मंडळी, नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, गावावरून आमच्या सासूबाईंनी जाऊबाईंनी काय काय पाठवलं आहे बघा. तुम्ही बघू शकता, भेंडी आहे, कांद्याची पात आहे, हरभऱ्याची भाजी आहे, परत हे बघा पालकची पानं, पालक पाठवलेला आहे, देशी पालक आहे. हिरव्या मिरच्या बघा ना, किती छान रंग हिरवागार दिसतोय नुसतं. निसर्गाची किमया बघा ना, किती रंग दिल्यासारख्या मिरच्या हिरव्या दिसतात. आणि हे कच्चे टोमॅटो बघा. खरं म्हटलं तर नाही बघा, वांगी, देशी वांगी, हे सगळं आम्हाला गावावरनं येतं बरं का. तुम्ही बघू शकता हे बघा, आमच्या सासूबाई जाऊबाई एकदम आवडीनं सगळ्यांना आमच्यासाठी इथे आम्हाला बांधून देतात. हे बघा, तुम्ही बघू शकता, धान्याची सुद्धा पोती येतात, ज्वारी, गहू, बाजरी सगळं गावावरनं असतं आम्हाला. हे बघा, मुळासुद्धा दिसतो का तुम्हाला? मुळासुद्धा पाठवला आहे गावचा. हे बघा, कसे मोठे लाट मुळे आहेत बघा. ते सगळं गावचं येतं बरं का. त्यांचं खरंच म्हणजे म्हणतात ना, देशी खाणं, त्याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतं. बघा, तिने चिकाचे लाडू करून पाठवले आहेत. जे दूध असतं ना, म्हणजे गाई येल्यानंतर तिला वासरू झाल्यानंतर ते दूध पहिल्यांदा येतं, खजूर बनतं याचं, पनीर बनतं, हे बनतं. त्याप्रमाणे तिने लाडू, चिकाचे लाडू करून दिले आहे. बघा, गावचं दूधसुद्धा आलेलं आहे आम्हाला. हे बघा, तूपसुद्धा पाठवलेलं आहे आमच्या सासूबाईंनी आणि जाऊबाईंनी. दोघी एकदम एवढ्या प्रेम करतात ना आमच्यावर की त्याचं प्रमाणच नाही आहे. सतत आम्हाला काय ना काय देत असतात. हे बघा, तिने बघा गावचं तूप स्वतः तिने हाताने केलेलं तूप आहे. तिने केवढं तूप दिलं बघा, किटली भरून तूप दिलं तिने एकदम. त्यातला अर्धा हे बघा, बघू शकता तुम्ही. खूप छान आहेत आमची जाऊबाई आणि सासूबाई, एवढ्या प्रेमळ आहेत का नाही. दोघी पण एवढ्या छान राहतात आणि आम्हाला प्रेमाने भरभरून काय ना काय देत असतात. हे बघा, तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या बघा. आणि एक आवळेसुद्धा दिलेत आम्हाला, लसूण दिलेला आहे, गावचा देशी लसूण आहे. आणि आता एक तुम्हाला सांगते, गावची बघा अंडी तर कशी येतात माहिती आहे का आमच्यात? अक्षरशः आमची सासूबाई आणि जाऊबाई पिठामध्ये टाकून देतात अंडी, म्हणजे काय फुटू नये म्हणून. हे बघा, म्हणजे बाजरीचं पीठ म्हणा, ज्वारीचं पीठ म्हणा, गव्हाचं पीठ, कुठल्याही पिठात आपण ती अंडी ठेवू शकतो, म्हणजे काय सेफ राहतं. हे बघा, त्यांनी कसं पाठवून दिलं आहे बघा आम्हाला खायला. हे बघा, मग काय हवं हो आणखीन आम्हाला? काय माणसाच्या आयुष्यामध्ये खाणं हेच खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, ते पण देशी असली, ओरिजिनल, नो केमिकल. जगायचं असेल तर गावी जगावं, मरायचं असेल तर माणूस मुंबईला फक्त पैशासाठी माणूस राहतो.